गुंडेवाडीच्या दोन विहिरीला पाणी असून दलित वस्तीला पाणी मिळेना. सरपंच, ग्रामसेवक, बीडीओच्या तोंडाला काळे फासणार. जालना तालुक्यातील गुंडेवाडी ग्रामपंचायत मार्फत परिसरातील पाणी पुरवठा केला जात होता. जामवाडीहून गावाला पाणी मिळते, तर ग्रामपंचायत जवळील दलित वस्तीला पाणी हे घाणेवाडी येथील दोन विहिरी आहे. दोन्ही विहिरीला भरपूर पाणी असून स्वच्छ पाणी मिळत नाही. शाळेमध्ये असलेल्या टाकीतून दलित वस्तीला पाणी पुरवठा होतो, परंतु सध्या महिनाही झाला तरी ही पाणी पिण्यासाठी येत नाही. त्यामुळे महिलांची भटकती चालू आहे. गुंडेवाडीचे सरपंच मनोहर पोटे हे आहेत. ते कारभार गावात दुकानात बसून चालवतात. त्यांना कोणत्याही समस्या सोडविण्यासाठी विनंती केली तर ते ऐकत नाही, लक्ष देत नाही. पाईपलाईन दुरुस्ती करण्यासाठी दोन लक्ष रुपये खर्च सरपंच यांनी काम झाल्याचे दाखवून हडप केलेल्यांचे गावकरी यांनी सांगितले. दलित वस्तीला पाणी पुरवठा करणाऱ्या पाणीची टाकी साफसफाई कधीच केली जात नाही. पाण्यात तुरटी, ब्लिचिंग पावडर वापरली जात नाही. पाणी सोडले तर दूषित पाणी सोडले जाते, तेच पाणी पिण्यासाठी वापरले जाते. दोन विहिरीत पाणी असून सुद्धा गावकऱ्यांना पाणी पाणी करावे लागते आहे. एका मोठ्या विहिरीला सहा मोटारी बसविलेल्या आहेत, तर ते पाणी जाते कोठे, कोणत्या कंपनीला विक्री करतात, खाजगी शेतकऱ्यांनाही पाणी दिले जाते याची चौकशी सह दलित वस्तीमध्ये किती अनुदान आले, कोठे खर्च केला याची चौकशी करावी. पाणी नियमित द्यावे, अन्यथा सरपंच, ग्रामसेवक, बीडीओ यांनी तत्काल पाणी नियमित न केल्यास गावकरी त्यांच्या तोंडाला काळे फासण्यात येईल असा इशारा दिला आहे. यावेळी ग्रामस्थ योगेश गजर, मुकुंद पटेकर, अशोक उभेकर, सिद्धार्थ लहाने, रवी उभेकर, किशोर लहाने, विष्णू गजर, जालिंदर उभेकर, अविनाश लहाने, अमोल वाघमारे, शिवाजी गजर, बाजीराव गजर, महिला मीना राजभोग, द्वारका लहाने, शोभाबाई वाघमारे, शीतल उभेकर, कल्पना राजभोग, भीमा उभेकर, सुरेखा लहाने, मनीषा लहाने, अर्चना वाघमारे, सविता लहाने, सुषमा पटेकर, कमल पटेकर यांच्यासह असंख्य गावकऱ्यांची उपस्थिती होती.
एक महिना झाला सर, पाणी नाही आम्हाला गावाला. आम गुंडेवाडी.
कोणता गाव आहे? म्हणजे ग्रामसेवक कोण आहे?
महिना महिना पाणी सोडित नाही. फोन लावतो फोन पण उचलत नाही ते.
कोण?
सोडतो सोडतो म्हणते तर सोडित पण नाही पाणी.
नाव काय ग्रामसेवक?
आम्ही विकत पाणी घेऊन पिऊ राहिलो. काय कसं जगावं आम्ही या गावामध्ये?
सरपंच कोण आहे?
मनोहर पोटे.
पण हे लक्ष देत नाही का?
आम्ही त्यांना सांगतो पाणी सोडा आम्हाला, पाणी सोडा, सोडतो सोडतो म्हणते तर सोडितच नाहीये पाणी.
किती किती दिवस झाले पाणी नाही आता?
आम्हाला एक महिना कंप्लीट झाला, आम्हाला पाणीच नाही इकडे या गल्लीत.
एक महिन्यापासून पाणी नाही.
नाही, आम्ही विकत पाणी घेऊन वापरू राहिलो.
काय नाव तुमचं?
योगेश विष्णू गजर.
काय तुमचं समस्या काय आहे?
समस्या म्हणजे प्राथमिक समस्या गावातील पाण्याची आहे. एक एक महिना गावाला पाणी येत नाही.
काय
मागच्या एकोणवीस बाराला बी डी ओ साहेबांना निवेदन दिलं होतं, त्यांना व्हॉट्सअप केलं होतं, त्यांचं माझं ब- बोलणं नाही झालं होतं. तर तेव्हापासून गावापर्यंत आज आजपर्यंत गावात पाणीसुद्धा नाही आलं. गावातील अ, नाल्याच्या स नाल्याच्या समस्या असतील, जिजाऊ उद्यानाचं जे तुम्हाला जी नाली दाखवली आम्ही, त्याच्यामध्ये सो खर्चातून आम्ही अ, तिथं पाईप पाईप टाकतोय. पाण्याचा प्रश्न इतका बिकट आहे, तिथून जी घाणेवरून जी पाईपलाईन आलेली आहे, दोन पाईपलाईन आहे तिथं, तर यांच्या विहिरीला सर्रास पाणी चालू आहे. आणि एक आमच्या ग्रामपंचायतीची स्व- स्वतःची विहीर आहे, ते सुद्धा पाणी जर दररोज तीन तास जरी पाणी आलं तरी गावाला पाण्याची समस्या बिकट परिस्थितीमधून अं, गाव मुक्त होतं. पंढरीनाथ गजर हा जे शिपाई आहे कडोबा, त्या- त्यांचा जे मुलगा आहे शंकर, यांना सहा महिन्यापासून त्यांनी ग्रामपंचायतीमधून काढून टाकलेलं आहे.
काढून टाकलं म्हणजे तुमचा अर्थ काय सांगण्याचा ते सांगा ना.
त्या काढून टाकलं म्हणजे त्याचं काहीच नाही, कारण की हे जे चोरी पाणी जे विकलेलं आहे, समजा जे पाणी चालू आहे ते त्यांना माहीत होतं ना, मग पाणी कुठं जातं काय जातं, ते ते- त्या उद्देशाने त्यांना काढून टाकलेलं आहे.
जर ते असलं तर रेग्युलर पाणी येतं का तुमच्याकडे?
पाणी रेग्युलर येत नाही, ग्रामसभाही होत नाही, ग्रामसेवक फोनही उचलीत नाही. आणि आजपर्यंतचं जे रेकॉर्ड आहे आमचं, बी डी ओ साहेबांना एकच नि- निवेदन आहे या गावकऱ्यांच्या मार्फत की तुम्ही गावात येऊन ग्रामपंचायत येऊन गावाची चौकशी करण्यात यावी, सगळी लेखा चौकशी करण्यात यावी म्हणून.
पाणी येत नाही, ग्रामसेवक अं, कार्यालयात येत नाही,
पाणी पाणी येत नाही, ग्रामसभा होत नाही. तुम्ही को- दलित वस्तीचा जे साडेबावीस टक्के साडेबावीस टक्के जो दलित वस्तीचा फंड असतो, आजपर्यंत एक रुपयाही खर्च केला नाही त्यांनी.
सरपंच काम करत नाही. हा,
नाही तर काही तर दलित वस्तीवर कोण नाही विचारा की दलित दलित वस्तीमध्ये काही काम झालं का म्हणून.
काहीच काम झालेलं नाही आमचं दलित वस्तीमध्ये.
फक्त कागदपत्री रे- चा- रेकॉर्डला चालू आहे.
मग कामं झालं तर दाखवलं की त्यांनी कुठं कामं झालं म्हणून?
आज त्यांनी तेच नाही दाखवले असं आम्हाला त्यांची शक्य त्या- त्यांनी दाखवलं त्यांनी काय काय केलेलं आहे. आणि अपंगाचा साडेपाच ज- पाच टक्के जो निधी असतो समजा, तो सुद्धा आतापर्यंत त्यांनी वितरित केला नाही.
मग त्यांनी खाल्लं का काय केलं?
शंका आहे आम्हाला खाल्ली, बाकीचे रेकॉर्ड चेक करावं यांनी, बाकीचे कागदपत्रे सगळं अं, हे केलेलं आहे म्हणून.
तर तुमची मागणी मुळे काय आता समजा तुम्हाला काय करायला लागेल?
आमची मागणी आहे की बाबा बी डी ओ साहेबांनी गुंडेवाडी गावाला भेट द्यावी, पाण्याचा प्रश्न आहे जो अं, लवकरात लवकर सोडवा आणि बाकीचं जे ज्यांनी गावाचे जे कामं केले आतापर्यंत त्याची जे रेकॉर्डची तपासणी करण्यात यावी, हे मुळात कामं झाले की नाही झाले म्हणून
आणि ते पाण्याची टाकी जी खराब आहे त्याला काय करायचं?
ती बी दुरु-, दुरुस्त करावं त्यांनी.
दुरुस्त करायची का नवीन बांधायची?
हो, नाही, नवीन नवीनचा प्रस्ताव आलेला आहे, तिचं
दुसरी माग घ्या आपल्याला टाकी, आम्हाला नको ती घाण पाणी.
हां, नाही
काम चालू होणार आहे.
फक्त दलित वस्तीलाच पाणी नाही.
नाही ना.
हा,
बाकीच्या वस्तीला कुठे जातं पाणी?
तिकडं गावात पाणी जातंय, जांभळीचं जातंय तिकडं, आम्हालाच पाणी नाही इकडं.
जांभळे. तुम्हाला कुठून येतं पाणी?
आम्हाला हे जानेवाडी तळ्याचं आहे, या टाकीतून पाणी येतं आम्हाला.
आता ही टाकी साफ केव्हा होती?
ही टाकी साफच करीत नाही. हा? जशी टाकी तयार झाली तशी एकदा बी धुतली नाही, एकदा नाही धुतली.
एकदा नाही धुतली.